विकास म्हणजे कसं माहिती आहे का, एकदा निवडून गेले ना परत जनतेचा विचारच नाही.
हं.
आत्तापर्यंत आत निवडून आलेले लोक काय कामच केले नाहीत, काय नाहीत.
मग किती वेळा सांगितलं बाबा रोड करा, रोड करा, रस्ता करा, काय करा, पण कटाळलो सांगून.
हं.
तिकडे त्यांचं राहणं घर, तिकडे तिकडले पद्धतीने तिकडले रस्ते बिस्ते स कॉन्क्रीट केलेले आहेत, पण इकडे बघायला पण येत नाहीत.
बर.
हाईच परत चाळीस वर्ष तीच केल्यानंतर परत हायच राहणार, पुढचे कामं तर झाले पाहिजे ना. मग कामं होण्यासाठी जी नवीन पिढी आता ज्याकडे काय सत्ता नसून त्यांनी काम करतात त्यांच्या हाती सत्ता दिली पाहिजे.
गेले चाळीस वर्ष झालं आम्ही निवडून देतो आहे, तीच ती माणसं, तीच ती माणसं.
हं.
आपण विकास कवा करता?
लोकांना पोळले, लोक जागृत आहेत आता, की लोकांना समजले चाळीस वर्षात एवढं नाही झालं म्हणजे आता काय करणार हे, म्हणून नवीन काहीतरी करून शंभर टक्के नवीन कोणाला तर नवीन पिढीला कोणी तर तयार करतील असं आमची इच्छा आहे.
हं. बर.
ज्येष्ठ नागरिकाला चालायला रस्ता नाही, पडतात पावसात.
बर.
काय लोकांचे पाय मोडले, काय लोकांचे हात मोडले. सत्ता सत्ता पालट केल्याशिवाय पर्याय नाही.
नमस्कार, मी कोमल पाटील, एबी मराठी न्यूजमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत. मंडळी, मी सध्या पंढरपूरच्या डोंबे गल्ली भुयाच्या मारुती मंदिर परिसरात आहे. आपण पाहिलं तर निवडणुका आता काही दिवसांवर येऊन ठेपलेल्या आहेत. एकंदरीत पंढरपूर नगरपालिकेच्या निवडणुकांचं काय वारा आहे किंवा सध्या काय चालू आहे अ, किंवा एकंदरीत प- ह्या अ, डोंबे गल्लीतल्या एकंदरीत काय काय समस्या नागरिकांना जाणवत आहेत, आत्तापर्यंत किती विकास झाला आहे आणि आता इथून पुढे त्यांना नक्की काय विकास अपेक्षित आहे, हे सगळे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. बाबा नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार, आमचं दत्तात्रय शंकर पिंगळे.
बर, काय वाटतं एकंदरीत ते राहताना काय काय अडचण येत आहेत?
अडचणी सगळेच आहेत, रस्त्याचं प नळाचं.
बर.
हां, काय आत्तापर्यंत आत निवडून आलेले लोक काय कामच केले नाहीत, काय नाहीत. नळाचं काम राहिले, न रोडचं काम राहिले, तेच आमचं समस्या तीच आहे, सोडवायला पाहिजे त्यांनी.
बर. मग आता कोणाला निवडून दिल्यानंतर वाटतंय की बाबा होईल का?
आता काय आता को कोण करणार आहे का आपण तर काय सांगू शकत नाही.
बर.
हां,
काय एकंदरीत विकास अपेक्षित आहे?
विकास करायला पाहिजे पंढरपूरचा, वार्डा वार्डातलं तर विकास व्हायला पाहिजे ना.
बर. बर.
ते तेवढंच आमचं म्हणणं आहे, दुसरं काय नाही.
काय सांगाल, काय नाव आपलं?
माझं नाव प्रदीप व्यवहारे आहे.
हां हां.
हे आमचा रोड कमीत कमी दहा वर्ष झालं झाला नाही.
बर.
एवढे नगरसेवक येऊन गेले, एवढे गेले, नुसतं अपेक्षा सांगतात आज करू, उद्या करू, पुढच्या महिन्यात करू, चार महिन्यात करू, पण अजून रोडचं कामच नाही.
हं. बर. बर.
ही रोड हिथून काय ती शेवट नदीपर्यंत सगळा खराब आहे.
हं. हं. अच्छा. मग आतापर्यंत जो काही निधी दिला गेला, काय काय वाटतं काय झालंय मग त्याचं, जर विकासच नाही झाला तर?
इथनं विकास म्हणजे कसं माहिती आहे का, एकदा निवडून गेले ना परत जनतेचा विचारच नाही.
हं. बर.
जनतेचा विचारच करत नाहीत की बाबा आपण ह्याला निवडून दिले, रोड करावा, हे करावा, ते करावा, पण अजूनपर्यंत काय रोडची अपेक्षाच नाही आम्हाला.
हम्म. हम्म.
आम्ही तर कंटाळलो या रोडनं, मोटरसायकलसुद्धा नीट जात नाही रोडनं नदीपर्यंत. हे सर
काय वाटतंय, काय केल्यानंतर आता ही जी समस्या आहे ती अ, होईल तिचं निरसन?
आता निरसन कसं आहे माहिती आहे का, जे आम्हाला आश्वासन देईल
हम्म. हम्म.
रोडच्या अगोदर इथं खडे आणून टाकेल त्याला आम्ही मतदान करणार.
बर. काय कशा पद्धतीने आता नियोजन आहे, काय आता इथली सध्याचं गणित काय कसं चालू?
आता सध्या कसं आहे, इलेक्शन चालू आहे, त्यामुळं आता काय होणार नाही काय, पण काय अपेक्षित आपली लोकं आहेत त्यांना मतदान करायचं.
हम्म. बर. हम्म. बर.
म्हणजे जे आपलं म्हणणं मांडले जे करल ते तर काय करल अशी काही गॅरंटी नाही, पण आता काय शेवटी इलेक्शन आहे, कोणाला तर मतदान आपलं करणं भाग आहे.
हम्म. बर. आतापर्यंत का नाही झालं, काय वाटतं, काय कारण असेल?
कारण म्हणजे लक्ष देत नाही कोण ना.
बर.
इकडं कसं आहे माहिती आहे का, इथून इकडं
हम्म.
वेगळा उमेदवार आहे, इथून इकडं वेगळा उमेदवार आहे, इकडचा उमेदवार तिकडं राहायला लांब आहे, ती तर इकडे येतच नाही.
हम्म. बर. हम्म. बर.
मग किती वेळा सांगितलं बाबा रोड करा, रोड करा, रस्ता करा, काय करा, पण कटाळलो सांगून.
हम्म.
आता इलेक्शन जवळ आले, आम्ही रस्ता करू, हे करू, ते करू, अमुक करू, तमुक करू, पण आत्तापर्यंत काय केला नाही.
हम्म. हम्म.
एवढ्या वर्ष झालं,
बर.
एवढ्या वर्ष झालं तुम्ही रस्ता काय केला नाही.
मग काय काय नागरिकांनी काय केलं का त्यासाठी आजपर्यंत, काय वाटतं?
अहो आम्ही त्या नगरपालिकेला धडकून धडकून आलो, शेवटी कोण काय करण, नगरपालिका तर करणं म्हणलं, ती पण यायला तयार नाही इकडं कोण.
हम्म. काय वाटतंय मग आता कोणाच्या हातात सत्ता दिल्यानंतर तुमचा हा रस्ता व्यवस्थित होईल?
आता सत्ता जर दिली तर सध्या भाजप आहे,
हम्म. बर.
भाजपचा एखादा उमेदवार आला तर करल तो,
आतापर्यंत भाजपच्याच हातात सत्ता होती इथली.
अजून पण ते केलं नाही. पण आता नवीन उमेदवार, नवीन जर एखादा आला तर तो करील असं मला वाटतंय.
बर. काय नाव आपलं?
दिलीप दगडू चव्हाण.
काय सांगाल, नगरपालिकेच्या निवडणुका आल्या आहेत, कसं कसं वार आहे सध्या, काय सांगाल?
वारं चांगलंच आहे म्हणा, पण आता काय येईल ते उमेदवारच ज्या त्या पद्धतीनं आपला आपला प्रचार करतोच आहे.
काय अडचणी येतात इथे एकंदरीत राहताना?
अडचण अडचणी आता ह्यांनी सांगितलेल्या अडचणी, हे रोड आता दहा वर्ष झालं नाही ती बरोबरच आहे.
बर.
हां, पण ती मेंबर इकडे येतच नाहीत. तिकडे त्यांचं राहणं घर तिकडे तिकडले पद्धतीने तिकडले रस्ते बिस्ते स कॉन्क्रीट केलेले आहेत, पण इकडे बघायला पण येत नाहीत, असं आहे पूर्वी.
बर. मग आता कोणाच्या हातात दिल्यानंतर आता काय वाटतं?
आता आता इकडले आमच्या इकडले मेंबर आता नवीन आहेत का तरी इकडले उभारलेले आहेत, ते निवडून येतील इकडले, ते भरपूर करू लागतील मदत ती, असा आम्हाला पण विश्वास आहे.
हम्म. हम्म. बर. बर.
म्हणून आता नवीन मेंबर व्हावेत असं वाटतंय.
काय नाव आपलं?
माझं नाव मोहन पवार.
बर, काय सांगाल, नगरपालिकेच्या निवडणुका आलेल्या आहेत,
निवडणुका आलेले आहेत.
काय समस्या आहेत तुमच्या, काय तुम्हाला वाटतं?
समस्या आता पावसाळा गेला, थांबला पाऊस, पण गेल्या पावसाळ्यामध्ये लेडीज चार पाच पडल्या, त्यांचे पाय मोडले, रस्ता जायला नाही, चिखल होतो सगळा.
हम्म. बर. हम्म.
कामं ड्रेनेजच्या लोकांच्या घरात पाणी शिरलं, ड्रेनेज सगळे तुंबलेले आहेत. नगरसेवकाला दाखवून नेलं, दाखवलं बाबा ही बघ अवस्था, वर्षानुवर्ष तुम्हाला आम्ही निवडून देतो आहे, कामं नाहीत.
हम्म.
कामं मंजूर आहेत गेल्या वर्षीपासून,
बर, काय झालं मग पुढे?
कामं नाहीत. त्याचं इकडचं हात, ह्याचे इकडचे हात.
मग काय तोडगा वाटतो आता याच्यावर?
तोडगा काय, आता उमेदवार जे आहेत तरुण युवा पिढीला उमेदवार निवडून द्यायचे. आता गेले चाळीस वर्ष झालं आम्ही निवडून देतो आहे, तीच ती माणसं, तीच ती माणसं.
कशी सुरुवात करावी लागेल त्याची? हम्म.
आपण विकास कवा करता?
कोणाच्या हातात दिल्यावर वाटतं आता विकास होईल?
सत्ता सत्ता पालट केल्याशिवाय पर्याय नाही.
कशी करावी लागेल सत्ता पलट आता?
करावं लागेल म्हणजे काय, सगळे मतदार थकले सांगून सांगून.
हम्म.
जे उमेदवार निवडून दिलेत पहिले त्यांना घरी नेऊन दाखवली, ही अशी अवस्था आहे, हे असं वातावरण आहे, ज्येष्ठ नागरिकाला चालायला रस्ता नाही, पडतात पावसात, काय लोकांचे पाय मोडले, काय लोकांचे हात मोडले, जायला सगळा चिखल, जायला रस्ता नाही.
बर.
सरकारी हॉस्पिटल आहे जवळ पुढं, इथं रस्ता नाही जायला लोकांना.
बर. मग आता एकंदरीत काय आता वाटतंय, कोणाच्या हातात दिल्यानंतर आता ज्या काही तुमच्या समस्या आहेत त्या थोड्याफार प्रमाणात तरी कमी होतील असं वाटतंय, काय वाटतं?
वाटणार पण आता नवीन नवीन उमेदवार निवडून द्यायचा,
त्या नवीन उमेदवार जे आहे ते आमच्या
हम्म.
कारण तो सक्षम आहे काम कर.
गल्लीतला आहे, ते काय लाला पानकर म्हणून आहे, ती काहीतरी करेल असं मला वाटतं आहे.
बर.
त्यांनी मध्ये जरा कोशिश केली ती, पण आता ती इलेक्शन आल्यामुळं ती झालं नाही, पण ती करल असं मला वाटतं आहे.
हम्म. काय नाव आपलं?
माझं निरंजन पानकर.
बरं, काय सांगाल एकंदरीत पंढरपूरच्या नगरपालिकेच्या निवडणुका आल्या आहेत, काय समस्या आहेत नागरिकांना?
माणसांची काय इच्छा आहे, पाणी व्यवस्थित भेटावं, रस्ते चांगले व्हावं.
हम्म.
आज चाळीस वर्ष झालं पंढरपुरात धुराळाच आहे सगळा.
हम्म. बर.
आता अशी समस्या आहे की आता बी जे पी सरकार वर असल्यामुळं फास्ट कामं होतील असं आम्हाला जरा हे वाटतं आहे की त्या बी जे पी सरकार वरून, कारण का सत्ता असल्याशिवाय तर काम होत नाही.
हम्म. बर.
निधी जर कसा येणार, सत्ता वर असलं तर नगरपालिकेत जर ते सत्तेचे जर सत्ता आली वरून बी जे पीचं तर कामं होतील असं आमची इच्छा आहे.
हम्म.
आतापर्यंत भाजपची सत्ता होती पंढरपूरमध्ये,
किती वर्ष झालं भाजपची सत्ता आहे?
मग काय झाला विकास?
नाही नाही, किती वर्ष झालं सत्ता आहे? वर तर सत्ता पाहिलं, वर तर सगळं काँग्रेस, राष्ट्रवादी सत्ता आणि बी जे पी असून इथं काय करता? वरनं निधी तर आला पाहिजे ना, ही विषय आहे.
निधी भरपूर आला, मग काय झालं आतापर्यंत?
कुठं वारीसाठी येतो ती संडास बाथरूम इकडे तिकडे ह्याला जाते, स्वच्छतेसाठी जाते, तेवढा निधी वरच्यावर उडून जातो.
मग आता काय वाटतं एकंदरीत इथला विकास करायचा?
आता ही तर रस्ता तुम्ही बघितला ना, आज तीस वीस एक वर्ष झाला रस्ता नाही.
हम्म. बर.
आता इथं इथली समस्या काय, इकडचा नगरसेवक वेगळा, इकडचा नगरसेवक वेगळा, इथून इकडं नगरसेवक वेगळा, ह्यांच्यामुळे बघायला कोणच नव्हतं.
हम्म. बर.
आता तुम्ही आत्ता आलाय, पावसाळ्यात तर आला तर तुम्ही म्हणला असं चीची कसले रस्ते तिथं, कसं पंढरपूरमध्ये राहता तुम्ही, अशा अवस्था इथल्या रस्त्याची होती.
हम्म.
आता इथलं काम चालू चालू म्हणतात, पण आता इलेक्शनशिवाय तर काय होऊ होऊ शकत नाही.
बर.
झाल्यानंतर तर इलेक्शन झाल्यानंतर काम झालं तर चांगलंच आहे.
बर. कोणाच्या हातात एकंदरीत आता हा सगळा कारभार दिल्यानंतर तुमच्या ह्या रस्त्याच्या समस्या किंवा एकंदरीत गटारच्या वगैरे ह्या समस्या?
आता माझी अशी इच्छा आहे की नवीन पिढी जी असते का, जे ॲक्टिव्हमध्ये, ज्याच्याकडे काय सत्ता नसून ते काम करतो माणूस, गोरगरिबांसाठी पळून येतो, त्याच्या हाती सत्ता दिलं तर शंभर टक्के काहीतरी पुढं घडू शकाल पंढरपुरात.
हम्म. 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 बरं, मग आता कशी सुरुवात करावी लागेल? आता उमेदवारी अर्ज तर भरले गेले, मग आता काय, आता काय करणार आहात?
भरलेत ना, भरलेत ना, मग जे आहे ते चांगले, जे जे चांगले त्यांनीच भरलेत ना. मग आता जनतेने आता त्यांना कौल दिलं पाहिजे.
बर.
मग ते कौल दिल्यानंतर त्यांना कौल दिल्यानंतर ते पुढं काम करू शकतील. हाईच परत चाळीस वर्ष तीच केल्यानंतर परत हायच राहणार, पुढचे कामं तर झाले पाहिजे ना. मग कामं होण्यासाठी जी नवीन पिढी आता ज्याकडे काय सत्ता नसून त्यांनी काम करतात, त्यांच्या हाती सत्ता दिली पाहिजे, अशी इच्छा आहे. नाहीतर इथे चाळीस वर्ष झाले हाईच नगरसेवक आहेत, एक कामासाठी येत नाही, तेवढंच इलेक्शन आलं की चार दिवस येतात, आम्हाला मतदान द्या, घरदार घेऊन येतात, पण शेवट परत नंतर कोण जनता कुठले काय रस्ते काय ह्यांना घेणं देणं पडलं नाही.
बर. हम्म. कुठेतरी मग आता मतदान करताना मतदार राजा ह्या गोष्टीचा विचार करेल का?
दहा वेळा करणार, दहा वेळा, कारण का लोकांना पोळलंय भरपूर.
बर.
हां, लोकांना पोळले, लोक जागृत आहेत आता, की लोकांना समजलंय चाळीस वर्षात एवढं नाही झालं म्हणजे आता काय करणार हे, म्हणून नवीन काहीतरी करून शंभर टक्के नवीन कोणाला तर नवीन पिढीला कोणी तर तयार करतील असं आमची इच्छा आहे.
हम्म. बर.
आता जनता काय करतील त्यांच्या हिशोबावर.
त्यांनी सांगायच्या रस्ता
काय नाही, स- सगळे व्यवस्थित.
काय नाव आपलं?
ही झालं नाही काय.
सुरेश शंकर वाघमारे.
बर, नगरपालिकेच्या निवडणुका आल्या आहेत, एकंदरीत आता सगळ्या इथल्या नागरिकांना काय काय समस्या वाटतात, काय वाटतं?
हां. काय नाही, चांगले रोड वगैरे व्हावं, हे व्हावं.
बर.
हा, तसे चालू आहेत प्रयत्न भरपूर आणि आत्तापर्यंत सात आठ वर्षात कार्य बी केले त्यांनी.
काय काय कार्य केलं?
का रोड केले, पाणी केले, दोन तीन कार्यक्रम घेतले.
बर.
हां.
इथून पुढे काही विकास अपेक्षित आहे का?
आहेत ना, चालू आहेत ना, चालू आहे आता.
काय काय विकास व्हायला?
हा हा रोड होणार आहे आता इलेक्शन झाले की.
बर. बर.
हं.
कोण करेल तो रोड, काय वाटतं?
हे लालू पानकर म्हणून आहेत.
बर.
हां, मेंबरच आहेत, ते करणार आहेत.
हम्म. काय वाटतं एकंदरीत आतापर्यंत पंढरपूरमध्ये अं, ज्यांच्या हातामध्ये नगरपालिकेची सत्ता होती त्यांच्या सत्तेत झाला का काही विकास?
हां. हा झाला ना, भरपूर झाला.
मग आता त्यांच्या सत्तेत कायम आता द्यायची हातामध्ये सत्ता की आता कोणा त्यांच्याच हातात आहे?
हा का नाही नाही द्यायचे त्यांचे जातात ते म्हणजे हा त्यांच्या हातात परिचारक गटातच द्यायची सत्ता.
बर. तर आपण पाहिलं तर डोंबे गल्ली भुयाचा मारुती या मंदिर परिसरात आपण होतो. दुसरीकडे आपण पाहिलं तर खरं तर प्रभाग क्रमांक दोन आणि प्रभाग क्रमांक तीन याच्या वेशेवर आपण होतो. त्यामुळे एकंदरीत इथले जे नागरिक आहेत ते आपल्याला भेटलेत की त्यांनी त्यांच्या ज्या समस्या आहेत, आत्तापर्यंत जे काही विकास झाला आणि आता पुढे काय विकासांना अपेक्षित आहे ते त्यांनी सांगितलं. एकंदरीत त्यांची जी रस्त्याची समस्या आहे ती त्यांनी अ, खरं तर जास्त हायलाईट करून सांगितलेली आहे. त्यामुळे जे काही पुढे ज्यांच्या हातात आता सत्ता येणार आहे ते ते आता यांच्या समस्यांचं निरसन करतील का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. A B Marathi news, Pandharpur.